मित्रो, आज आपण इयत्ता सहावीमध्ये सफर मेट्रोची हा स्वभाव पाठ पाहणार आहोत. तर हा पाठ क्रांती बोरबरे पाटील यांनी लिहिलेला आहे. जर आपण इथं वर बघितलं तर सफर आणि मेट्रोची, सफर म्हणजे काय? सफर म्हणजे प्रवास करणे, पण तो कशाच्या मार्फत करायचा आपल्या ठिकाणी? तो मेट्रोच्या मार्फत करायचा. मेट्रो काय आहे? मेट्रो ही रेल्वे आहे. आपण रेल्वेचे वेगवेगळ्या प्रकारचे इंजिन किंवा रेल्वे बघितले असतील, काही पॅसेंजर आहेत, काही एक्सप्रेस असतात, काही सुपरफास्ट एक्सप्रेस असतात, आणि ही त्या ही पेक्षा आधुनिक असणारी रेल्वे म्हणजे मेट्रो रेल्वे. आणि त्या मेट्रोचा जर सफर आपण केला तर तो इतर रेल्वेच्या पेक्षाही वेगळाच आपण बघायला मिळतो. आणि यामध्ये सफर मेट्रोची या पाठामध्ये रुपालीताई जे आहेत यांचा या ठिकाणी अनुभव सांगितलेला आहे की त्या पहिल्या महिला आहेत ज्यांनी मेट्रो चालवली. मग मेट्रो ही रेल्वे चालवायची असेल म्हणजे मेट्रो पायलट होण्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे? तर मेट्रो पायलट होण्यासाठी आपल्याला जी इंजिनिअरिंगची परीक्षा आहे, अत्यंत अवघड अशी परीक्षा आहे, ती परीक्षा आपल्याला पास व्हावं लागेल. म्हणजे आधी इंजिनियर व्हावं लागेल. आपण जर इंजिनियर झालो त्याचबरोबर त्यानंतरच्या ज्या काही पुन्हा परीक्षा आहेत त्या परीक्षाही आपल्याला पास व्हाव्या लागतात, तेव्हा आपण मेट्रोचा पायलट होऊ शकतो, म्हणजे मेट्रो चालू शकतो. म्हणजे नेमकं लगेच मेट्रो तुझ्या हातात दिली जाते का? तसे दिली जाते. तर तुम्हाला त्या ठिकाणी काय करावं लागेल, काही वर्ष असिस्टंट मेट्रोचा पायलट व्हावं लागेल. म्हणजे तुमच्या हाताखाली एक मोठा तुमचा प्रमुख असेल आणि त्याच्या खाली तुम्हाला काही दिवस काम करावं. मग त्या ठिकाणी तुम्हाला अनुभव आल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या हातामध्ये एखाद्या ठिकाणच्या जो सफर करणारे मेट्रो आहे तो तुम्हाला मार्ग दिला जातो. तसं त्यांनी या पाठामध्ये रुपाली यांनी अनुभव घेतला आणि त्यांना त्याच्यानंतर त्यांच्या हातामध्ये रेल्वे दिली.
तर महाराष्ट्रामध्ये पहिली मेट्रो कुठून कुठपर्यंत धावली? तर वर्सोवा स्टेशन पासून ते घाटकोपर या स्टेशन पर्यंत पहिली मेट्रो धावली. आणि ही चालवण्याचा रंजक अनुभव त्या रुपालीताईंना. खूप भीती वाटली पहिल्यांदा पहिल्यांदा पण प्रथम भीती वाटल्याच्या नंतर त्यांनी जेव्हा चालू केली रेल्वे मेट्रो चालवायला, तेव्हा त्यांची पूर्ण भीती निघून गेली. त्यांच्या मनामध्ये होते की आपण या सर्व प्रवाशांना सुखरूप पद्धतीने, चांगल्या पद्धतीने तिथपर्यंत नेऊ शकतो का? आणि त्यांनी ते यशस्वी पद्धतीने नेलं. आज ते चांगल्या मेट्रो पायलट आहेत. मग मेट्रो मेट्रो म्हणजे काय असतं नेमकं याच्यामध्ये, याचं काय वैशिष्ट्य आहे? तर मेट्रोची वैशिष्ट्ये अनेक वैशिष्ट्ये आहेत. त्यामध्ये नंबर एकला मेट्रोवर आपल्याला चढण्यासाठी किंवा मेट्रोतून खाली उतरण्यासाठी सरकती जिने असतात. जिने म्हणजे चालण्याच्या पायऱ्या सरकते म्हणजे सरकत सरकत तुम्हाला चालायचं काम नाही. हे त्याचं एक वैशिष्ट्य त्या ठिकाणचं मेट्रोचं. त्याचबरोबर उघडणाऱ्या झडपा, मेट्रोमध्ये बसायचं म्हणजे तुम्हाला तिकीट काढायचं काम नाही. आधीच तुम्ही ते तिकिटाचे पैसे एका ठिकाणी भरून ठेवायचे, मग ते जे कुपन तुम्हाला मिळते, कुपन त्या ठिकाणी दाखवलं की त्या झडपा उघडतात, म्हणजे दरवाजे उघडतात. याचबरोबर आपोआप उघडणारे व बंद होणारे दरवाजे, तुमचं स्टेशन आलं की आपोआप दरवाजा उघडणार, तुम्ही खाली उतरणार, तुम्ही उतरून गेल्याच्या नंतर तो आपोआप लागून जाणार. म्हणजे आपोआप उघडणारे दरवाजे व आपोआप बंद होणारे दरवाजे त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. याचबरोबर मेट्रोमध्ये खूप स्वच्छता असते, कागदाचं चिटोरा हे आपल्याला बघायला मिळते त्या ठिकाणी. आणि वातानुकूलित डबे म्हणजे एअर कंडिशनर डबे त्या ठिकाणी असतात. याचबरोबर मेट्रोचा जो प्रवास आहे हा खूप वेगवान प्रवास आहे, खूप वेगाने त्या ठिकाणी प्रवास होतो. गाडीचे डबे खूप वेगाने धावतात. आणि जर आपण उड्डाण पुलावरून चाललो तर आपल्याला आकाशामध्ये तरंगल्यासारखं वाटतं. बोगद्यातून चाललो तर आपला जगाशी संबंध नष्ट झाला अशा प्रकारचे वाटायला लागते. म्हणून प्रत्येकाने एक वेळेस मेट्रोचा सफर करायलाच हवा. मुंबईला जावे किंवा दिल्लीला जर तुम्ही गेले तर मेट्रोमध्ये बसायलाच पाहिजे. आता नवीन पुण्यालाही चालू होणार. तर अशी होती आपली मेट्रोची सफर आणि त्या मेट्रोची वैशिष्ट्ये या पाठामध्ये आपल्याला बघायला मिळाले आहे. धन्यवाद.